हाय मित्रांनो, हे बघा, ह्या वयस्कर आई आहेत. बघा, इथे बेनायचं काम घेतलं आहे त्यांनी सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. आणि किती वयस्कर आहेत बघा, यांचा वय ऐंशीच्या पुढे तरी असणार. आताची पिढी असं काम करू शकणार नाही. आताची पिढी साठ सत्तर पण पार करत नाही. पण ह्या एवढ्या वयस्कर आहेत आई, तर बघा कशा काम करतात, त्यांचा त्यांचा हात कसा चालतोय तर बघा. हे बघा. आई, तुम्ही जेवलात काय?
नाही.
हा?
नाही.
अच्छा, मग जेवायला नाही जात?
जातो आता, दोन वाजले ना.
जेवायला कधी जाणार?
दोन वाजता.
अच्छा, दोन वाजता. मग तुम्ही काम इथे किती वाजेपर्यंत करणार?
पाच वाजेपर्यंत.
अच्छा, पाच वाजेपर्यंत काम करणार. हे सर्व बेनून झाल्याच्या नंतर मग घरी जाणार का?
हां.
अच्छा, हे बघा, हे सर्व गवत काढायचं काम म्हणजे त्याला बेनणी म्हणतात कोकणामध्ये. ते सर्व काम करून मग त्या घरी जातील. हे बघा, किती उत्साहाने काम करतात आहे, त्यांचा हात कसा चालतोय बघा. आताची पिढी असं काम करणारच नाही. आताची पिढी साठ सत्तर पण पार करत नाही, पण ह्यांचं वय किती आहे ते बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला नक्की आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. आई, जेवायला जावा आता. Bye bye.